स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. नियोजित संकेश्वर बांदा रस्ता सावंतवाडी शहरातून होऊ शकतो का असा सवाल केला असता हा महामार्ग शहरातून जाणं कठीण असल्याचं राजेसाहेब खेमसावंत म्हणाले. पाहूयात.
नाही, मी काय म्हणतोय, आता सावंतवाडीहून जात असेल पण काय होतंय, जागा किती लागणार त्या महामार्गाला, जागा लागतील. आपल्या सावंतवाडीमध्ये कसं आहे, पसारा ठेवायला जागा कमी आहे. आता जमीन पण मिळायला, कोणाकडून घ्यायला पण तशी जमीन खरं म्हणजे रस्त्यासाठी पण जमीन घ्यायला हा अवघड पडणार आहे. तर कोपऱ्याकडून लोकं सोडत नाहीत, कम्पेन्सेशन करा पण लोकं मग हे म्हणतात की आमचं जमीन घेतलं, आमचं एकच घर होतं इथं, पा अर्ध्यापेक्षा घर गेलं, बोबाबोंब होतात. म्हणून मला वाटतं की ॲक्च्युली फिजिकली बघितलं तर असं बघताना तसं मार्ग चार लेन मार्ग येणार, हे येणार, कुठून येणार तो, असं होऊ शकत नाही ना. किती पाडायला लागणार, म्हणजे किती बिल्डिंग पाडायला लागतील तुम्हाला त्याच्यामध्ये. परत आपलं कसं वरती खाली आहे, एक लेवलचं नाही. आता बांधा बिंदा आपलं हे कसं आहे, कुडाळ बिळाळ एक एक हे नाही त्यांचं काही खालीवरती नाही, एकच ह्याच्यावर आहे, मग ते कुठं मारू शकतात ते. इथं अगदी अडचण. तुम्ही आता गावात पण बघा, बोर्डमध्ये गा फोर व्हीलर पण घेऊन जायला येत नाही कधी कधी आपल्याला. कोणतरी कन्स्ट्रक्शन करत असेल, एक गाडी लावली असेल तर दुसरी गाडी पास होत नाही, आणि ते लोक कोण ते असे एकदम कोण देणारच नाही जमिनी.
नाही, पण पत्रकारांना ही माहिती आहे का की आंबोलीतून आता जो पुढे येतोय तो नक्की कुठून जातोय?
हां हां हो हां, ते ते म्हणतात ना बांद्रा डायरेक्ट दान ॲक्च्युली दानूच्या बाहेरूनच जाणार ते, मधून पण जाणार नाही.
आंबोली
कारण दानूला पण लोकवस्ती तिथंच आहे जास्त, रस्त्यावरच लोकवस्ती आहे, ते मागच्या बाजूने असं जाणार आहे.
आणि तिकडे जास्त हे नाही आहे. थोडी बावळट बिवळांना घर आहे, बाकी ते पुढे नाही आहे ते.
हो हो, नाही तिथं पुढं काय तसं नाही आहे, तसं काय अजून काय हे झालं नाही, कंजेशन झालं नाही तसं.
हो.
पण एक्झॅक्ट पिक्चर क्लिअर होत नाही आहे म्हणून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.